आता आपण पाढे सोपे कसे करायचे ते बघणार आहोत. पाढे हे रोज तर म्हणायलाच लागतात आणि पाढे पाठही करायला लागतात, त्याला दुसरा काही उपाय नाही. पण पाढे पाठ केल्यानंतर सुद्धा पटकन काही विचारलं तर बऱ्याचदा सांगता येत नाही. ते आपण कसं सांगणार तर आता आपण बघूया. समजा 12 सत्त किती असं विचारलं तर बऱ्याचदा आपण 12 1 12, 12 2 24 असा अख्खा पाढा म्हणत बसतो. त्याऐवजी काय करता येईल की 12 पंचे 60 हे आपल्याला पटकन येतं. कुठल्याही पाढ्यामधले पाचे किती हे आपण पटकन सांगू शकतो. मग 12 1 12 असा पाढा म्हणण्याऐवजी आपण 12 पंचे 60, 12 सक 72, 12 सत्ती 84 असं म्हणलं तर आपलं उत्तर पटकन येईल. याच्याही पेक्षा दुसरी युक्ती अशी आहे की आपल्याला 12 सत्ते पटकन येणार नाही, पण आपल्याला 10 सत्ते 70 हे लगेच येतं. आणि मग 10 सत्ते 70 असल्यानंतर त्याच्यामध्ये 7 मिळवले की 11 सत्ते 77 येतात आणि अजून 7 मिळवले की 12 सत्ते 84 येतं. म्हणजेच 70 मध्ये 14 मिळवले, मी 7नी का वाढवतेय कारण की आपल्याला 7नी आपण गुणतोय म्हणून 7नी वाढवतेय मी. तर म्हणजेच 70 मध्ये 14 मिळवले तरी मला पटकन उत्तर येऊ शकेल. आता समजा 23 सख्ख काढायचे असतील, 23चा पाढा येत असेल तर उत्तमच आहे, पण नसेल येत तर आपण काय करणार? तर आपल्याला 20 सख किती आहे ते पटकन माहिती आहे, कारण 20 हा 2च्या पाढ्यासारखा आहे, म्हणजे 20 सख झाले 120. आणि 23 सख काढायचे असतील तर आपण आडवं 3 घरं जाणार आणि दरवेळेला 6 मिळवणार, म्हणजेच आपल्याला 18 मिळवायला लागतील आणि उत्तर येईल 120 अधिक 18 बरोबर 138. किंवा मला काय करता येईल, दुसरा काय उपाय आहे की 20हून 3 घरं पुढे जाण्याऐवजी 25हून 2 घरं मागे येता येईल. मग 25 सख 150, सोपं आहे ते. 150 मधून 2 घरं मागे यायचं म्हणजे मला 12 वजा करायला लागतील. मग 12 वजा केल्यावर उत्तर येईल 138. तर असं करून आपण पटकन गुणाकार करू शकतो. पाढे म्हणताना रोज जर उभे पाढे म्हणायचा कंटाळा येत असेल तर कधी कधी आपण आडवे पाढे सुद्धा म्हणू शकतो, म्हणजे मजा येते. कधी उभे म्हणायचे कधी आडवे म्हणायचे. आडवे पाढे कसे म्हणायचे म्हणजे असं म्हणायचं 2 दुने 4, 3 दुने 6, 4 दुने 8, 5 दुने 10, किंवा 10 सख 60, 11 सख 66, 12 सख 72, 13 सख 78 असं आडवं म्हणत गेलं तरी सुद्धा मजा येते.